आधी शिक्षण आणि त्यानंतर नोकरी हेच आजचं गणित. मात्र याला फाटा देत बीडच्या एका तरुणाने शेतीला आपलंसं केलं. नोकरीऐवजी शेतीचा मार्ग स्वीकारला. पारंपरिक शेतीमध्ये नवनवीन पिकांचे प्रयोग केले आणि आज याच शेतीतून या तरुणाला शाश्वत उत्पन्न मिळतंय.
बीड जिल्ह्यातील केजपासून जवळच असलेलं गोटेगाव इथला तरुण शेतकरी गजानन बोराडे. इतर तरुणांप्रमाणे पदवीनंतर गजाननही नोकरीचा शोध सुरू केला, मात्र यश आलं नाही. शेवटी घरच्या पारंपरिक शेतीला आधुनिक पद्धतीनं कसण्याचं ठरवलं आणि हा तरुण शेतीत उतरला. गजाननचे वडील बाळासाहेब बोराडे पूर्वी या 6.5 एकर जमिनीत कापूस, सोयाबीन अशी पिकं घेत होते. गजानननं आधी मल्चिंग आणि ठिबकवर कलिंगडाचं पीक घेतलं आणि यंदा 2 एकरावर बंजारा जातीच्या मिरचीची लागवड केली.
वडील पारंपरिक शेती करत असताना एवढं काय म्हणजे व्यवस्थित बेनिफिट भेटत नव्हतं. मग त्यामागं मी ठरवलं की बाबा आपण शेती जरा वेगळी करायची. मग पहिल्या वेळेस मी टरबूज कलिंगड हे पीक घेतलं. मग कलिंगडमध्ये मला एकरी 1.5 लाख रुपये नफा मिळाला. मग असं ठरवलं मी की बाबा वेगवेगळे पीक घ्यायचे. मग पिकं घेतले वेगवेगळे. मग ही आता मिरचीची लागवड केली आम्ही 15 एप्रिलला.
मी शेती अशी पहिले माझी कोरडवाहू शेती होती, पाणी नव्हतं मला. मुलगा मोठा झाल्याच्यानंतर त्यांनी विहीर केली, बोर घेतले आणि ठिबक घेतलं आणि प्रगतिशील विज्ञान युगाप्रमाणे शेती करत राहिला.
गजानननं कलिंगडाच्या काढणीनंतर जमीन चांगली नांगरून घेतली, त्यात शेणखत घातलं, 6 फूट अंतर सोडून बेड तयार केले. ट्रॅक्टरच्या मदतीनं यावर मल्चिंग पेपर अंथरला, याला 1.5 फुटांच्या अंतरावर छिद्र पाडून घेतली आणि 15 एप्रिलला त्यावर बंजारा जातीच्या मिरचीच्या रोपांची लागवड केली. पाण्याच्या नियोजनासाठी गजानननं ठिबकचा वापर केला.
ही मिरचीची लागवड करत असताना आम्ही एक 6 फुटावर बेड काढले, ट्रॅक्टरच्या सहाय्यानं मल्चिंग करून घेतली, बेड भरून घेतले. बेड भरून घेतल्याच्या नंतर आम्ही पुन्हा एक 4 ते 12 संध्याकाळच्या टायमाला ही मिरचीची लागवड केलेली.
सध्या मिरची तोडणीस आली आहे. आतापर्यंत मिरचीचं 9 टन उत्पादन मिळालं. गजानननं याची विक्री माजलगाव, केज, बीडसह स्थानिक बाजारात केली आहे. मिरचीला 40 रुपयांपासून 70 रुपयांचा दर मिळालाय. यातून त्याला 5,40,000 उत्पन्नही झालंय. अजून 10 टन मिरचीच्या उत्पादनाची अपेक्षा गजाननला आहे. म्हणजेच यातून अजून 5 लाखांचं उत्पन्न गजाननला मिळेल.
रोपं, खत, मजुरी, मल्चिंग, ठिबक असा 1.5 लाखांचा खर्च गजाननला आला. म्हणजे ही तिखट मिरची गजाननला 8,90,000चा नफा मिळवून देते.
हे सगळं आत्तापर्यंतचा खर्च खत, फवारणी, मल्चिंग, बेड भरणं, लागवडीचे 1.5 लाख रुपये खर्च आलेला आहे. आत्तापर्यंत आम्ही 9 टन माल काढलेला आहे. 5,40,000 रुपये आम्हाला पैसे भेटलेले आहेत. तर इथून पुढे आता आम्हाला एक 20 टन आणि उत्पादन निघालं अशी अपेक्षा आहे.
गजानननं नोकरीऐवजी शेतीला प्राधान्य दिलं. व्यवसायाची नवी संधी शोधली. पारंपरिक शेतीला नव्या पीक पद्धतीनं आधुनिकतेची जोड दिली आणि एक यशस्वी शेतकरी होण्याचा प्रवास सुरू केला. गजाननची ही कहाणी तरुण शेतकऱ्यांना शेतीतील संधीची जाणीव करून देते. गोविंद शेळके, ABP MAJHA, Beed.